दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे राहणारे नरुटे कुटुंबियांच्या शेतातील राहत्या घरी मंगळवारी रात्री अचानक लागलेल्या आगीत संपूर्ण घर जळाले होते. त्यात सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी रोख रक्कम, टीव्ही, फ्रीज, ज्वारी, गहू, खते, बी बियाणे, जनावरांचे खाद्य, संसारोपयोगी साहित्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना सदर घटनेची माहिती मिळताच डोक्यावरचं छप्पर गमावलेल्या नरोटे कुटुंबाची भेट घेऊन त्यांना मदत केली. खऱ्या अर्थाने कुटुंबाला सावरण्यासाठी आधाराबरोबरच मदतीची गरज असते हे लक्षात घेऊन सामाजिक बांधिलकी जपत महादेव कोगनुरे यांनी जळीतग्रस्त कुटुंबाला एक हात मदतीचा या धारणेतून मदत देऊन माणुसकीचा ओलावा टिकवण्याचे काम केले आहे. सोलापूर जिल्ह्यात कुठेही अशी घटना झाली तर तात्काळ मदत करणारे समाजसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. याप्रसंगी ग्रामविकास अधिकारी दयानंद पाटील, येळेगावचे सरपंच संजय लोणारे, कंदलगावचे ग्रामपंचायत सदस्य सायप्पा कांबळे, सहदेव राऊतराव, स्थानिक पत्रकार, जळीतग्रस्त कुटुंबाचे प्रमुख बनसिद्ध नरोटे आणि सर्व कुटुंबीय उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.